नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha पॅटर्न Academy वर. मित्रांनो पहा, अति संभाव्य IMP प्रश्न उत्तरे तुम्हाला सोडवून घ्यायची आहेत आणि ही सुद्धा GMC Nagpur भरती करिता अत्यंत महत्वाची आहेत. पहा, मी पाहिजे तेवढ्या प्रमाणात तुमचा सराव करून घेतला आहे. परीक्षा केव्हाही असो आपण तुटून पडायचं आहे. तर वळूया पहिल्या प्रश्नाकडे. पहिला प्रश्न काय आहे बघा, पृथ्वी हे क्षेपणास्त्र रिकामी जागा टप्पा दुहेरी इंजिन द्रव प्रणोदन यंत्रणेचा वापर करते. बघा प्रश्न IMP आहे बरं का, हा IMP प्रश्न आहे, हा याला विसरू नका. याचं उत्तर जरी तुम्हाला आलं असेल तर 4 ते 5 सेकंदामध्ये आपल्याला कमेंट करून उत्तर द्यायचं आहे, जेणेकरून तुमचा रिव्हिजन खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे. तर बघा, पृथ्वी हे क्षेपणास्त्र रिकामी जागा टप्पा दुहेरी इंजिन द्रव प्रणोदन यंत्रणेचा वापर करते. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, म्हणजे तिसरा ऑप्शन याचं उत्तर आहे 1. पृथ्वी एक क्षेपणास्त्र 1 टप्पा दुहेरी इंजिन द्रव प्रणोदन यंत्रणेचा वापर करते. प्रश्न IMP आहे. प्रश्न दुसरा आहे पहा, खालील दिलेल्या शब्दाच्या यादीतून एकाच अर्थाचे शब्द 3 वेगवेगळ्या लिंगात आढळतात तर तो योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. हे इथून वाचायचं आहे तुम्हाला आणि याचं उत्तर सांगायचं आहे. याच्या उत्तरासाठी तुम्हाला 4 ते 5 सेकंद मी देत आहे. तर याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 1, देह, काया आणि शरीर हे 3 वेगवेगळ्या लिंगामध्ये आढळतात. बघा, देह, काया आणि शरीर. प्रश्न तिसरा आहे, चा ची चे चा ची हे कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? बघा, चा ची चे चा ची, ओके, हे कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3, षष्ठी विभक्तीचे हे प्रत्यय आहेत. बघा, षष्ठी विभक्ती याचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न चौथा आहे, खालीलपैकी AITUC all India trade union काँग्रेसचे अध्यक्ष राहिलेले व्यक्ती कोण कोण आहेत ते सांगायचं आहे. खालीलपैकी AITUC all India trade union काँग्रेसचे अध्यक्ष राहिलेले व्यक्ती खालीलपैकी कोण कोण आहेत? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4, वरीलपैकी सर्व व्यक्ती हे AITUC, okay, all India trade union काँग्रेसचे अध्यक्ष राहिलेले आहेत. प्रश्न पाचवा आहे, बाबांनी भाजी आणली या वाक्यातील भाजी हे मुळात कोणते नाम आहे? भाजी हे मुळात कोणते नाम आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 हे सामान्य नाम आहे. बघा, भाजी हे सामान्य नाम आहे. प्रश्न सहावा आहे, विमानाचा ताफा तसेच माणसांचा काय, यासाठी समूहदर्शक शब्द आपल्याला ओळखायचा आहे. विमानांचा जसा ताफा असतो तो माणसांचा काय असतो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2, जमाव असतो. लक्षात ठेवा, जमाव हा माणसांचा असतो. त्यानंतरचा प्रश्न आहे सातवा, डरकणे हा ध्वनी दर्शक शब्द कोणत्या प्राण्यासाठी वापरला जातो? डरकणे हा ध्वनिदर्शक शब्द कोणत्या प्राण्यासाठी वापरला जातो? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, बेडूक. लक्षात ठेवा, बेडूक याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर बघा, कोंबड्याचे आरवणे असतं, सिंहाची गर्जना असते, घुबड्यांचा घुतकार असतो. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे आठवा, खालीलपैकी योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. काजूची रिकामी जागा असते, काजूची रिकामी जागा असते, समूहदर्शक शब्द आपल्याला ओळखायचा आहे. याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3, गाथन असते. बघा, काजूची गाथन हा याचं योग्य उत्तर आहे. तर बघा, सैनिकांची काय असते? फलटण असते आणि तुकडी सुद्धा असते. नाण्यांची असते चढत, त्यानंतर भाजीची जुडी असते, लक्षात ठेवायचं आहे.
प्रश्न 9वा आहे, महाराष्ट्रातील रिकामी जागा जिल्ह्यात भोगावती नदीवर राधानगरी जलविद्युत प्रकल्प उभारलेला आहे. महाराष्ट्रातील रिकामी जागा जिल्ह्यात भोगावती नदीवर राधानगरी जलविद्युत प्रकल्प उभारला आहे. याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 कोल्हापूर जिल्ह्यामध्ये उभारलेला आहे. प्रश्न 10वा आहे, तोंडाला कुलूप लावणे या वाक्प्रचाराचा अर्थ खालीलपैकी काय होणार आहे? तोंडाला कुलूप लावणे याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2 काहीही न बोलणे, एक बी शब्द न बोलणे म्हणजे तोंडाला कुलूप लावणे. प्रश्न 11वा आहे, बाळा एवढा लाडू खाऊन टाक या वाक्यातील क्रियापद ओळखायचं आहे. बाळा एवढा लाडू खाऊन टाक सांगायच्या आधी हे संयुक्त क्रियापदाचं वाक्य आहे, हे लक्षात ठेवा. संयुक्त क्रियापदाचं हे वाक्य आहे. आता तुम्हाला क्रियापद ओळखायचं आहे आणि याचं क्रियापद आहे ऑप्शन क्रमांक 2 खाऊन टाक. बघा दोन क्रियापद येतो, एक सहाय्यक आणि एक पूर्ण क्रियापद. प्रश्न 12वा आहे, ध्वनिदर्शक शब्दांची योग्य जोडी आपल्याला ओळखायची आहे. ध्वनिदर्शक शब्दांची योग्य जोडी आपल्याला ओळखायची आहे. याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 तलवारीचा खनखनात हे योग्य उत्तर आहे. प्रश्न 13वा आहे, धाव नृत्य हास्य या नामाचा प्रकार कोणता आहे? धाव हे अलग अलग शब्द आहेत, धाव नृत्य हास्य या नामाचा प्रकार कोणता आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 भाववाचक नाम होणार आहे, लक्षात ठेवा. प्रश्न 14वा पहा, तो गाणे गातो प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. तो गाणे गातो याचा प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. याचा योग्य प्रयोग आहे ऑप्शन क्रमांक 2 कर्तरी प्रयोग. आता मित्रांनो कर्तरी प्रयोग कसा आहे तर बघा, कर्ता जेव्हा आपण बदलतो, कर्ता बदलतो तेव्हा जर क्रियापद बदलत असेल, क्रियापद बदलत असेल तर तो काय होईल, कर्तरी प्रयोग होईल. लक्षात ठेवा हा कर्तरी आहे. कसं तर बघा, तो गाणे गातो हे वाक्य कोणते आहे, कर्तरी प्रयोगाचे आहे. तर कसं कसं ओळखायचं सर कर्तरी आहे? तर बघा हा तो जो आहे हा काय आहे, पुल्लिंग आहे, तर आपण स्त्रीलिंग या ठिकाणी वापरून पाहूया. काय वापरावं, ती गाणे गातो का नाही, ती गाणे गाते म्हणजे क्रियापद बदलला. बघा कर्ता बदलल्यावर जर क्रियापदात बदल होत असेल तर ते वाक्य कशाच राहील, कर्तरीच राहील. प्रश्न 15वा आहे, बोटावर नाचवणे या वाक्प्रचाराचा अर्थ खालीलपैकी कोणता असणार आहे? बोटावर नाचवणे याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 स्वतःचे ऐकायला लावणे याला म्हणतात बोटावर नाचवणे. प्रश्न 16वा आहे, RTI माहिती अधिकार अधिनियम 2005 च्या कोणते कलम तृतीय पक्षाच्या माहितीची व्यवस्था पाहत असते? बघा RTI माहिती अधिकार अधिनियम 2005 चे कोणते कलम तृतीय पक्षाच्या माहितीची व्यवस्था पाहत असते? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 11. ओके, कलम 11 तृतीय पक्षाच्या व्यक्तीची माहितीची व्यवस्था पाहत असते. प्रश्न 17वा आहे, भालचंद्र नेमाडे यांना कोणत्या वर्षामध्ये त्यांच्या साहित्यामधील योगदानासाठी प्रतिष्ठित ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त झालेला आहे? भालचंद्र नेमाडे यांना.
याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3, 2015 साली भालचंद्र नेमाडे यांना प्रतिष्ठित ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त झालेला आहे. प्रश्न 18वा आहे, महाराष्ट्र राज्याची निर्मिती कधी झाली आहे? सोपा क्वेश्चन आहे, विसरायचं नाही, सर्वांना माहिती आहे. 1 मे 1960 रोजी झालेली आहे. याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 असणार आहे, 1 मे 1960. प्रश्न 19वा आहे, खोया पाया पोर्टल ही रिकामी जागा माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी नागरिकांसाठीची वेबसाईट आहे. खोया पोया पोर्टल. याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 4, प्राचीन आदिवासी वसाहती हे याचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न 20वा आहे, खालीलपैकी चुकीची जोडी आपल्याला ओळखायची आहे. याची चुकीची जोडी असणार आहे ऑप्शन क्रमांक 4, गृहस्थ गृहस्थी हे चुकीची जोडी आहे, बाकी सर्व बरोबर आहे. व्याही विहीन बोकाभाटी जनक जननी. प्रश्न 21वा आहे, भाववाचक नसलेला पर्याय खालीलपैकी कोणता आहे हे ओळखायचं आहे. भाववाचक नाम नसलेला पर्याय. याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3, वर्ग हा भाववाचक नाम नाही तर हा समूहदर्शक नाव आहे. कोणता आहे? समूहदर्शक नाव हा वर्ग असणार आहे. प्रश्न 22वा आहे, सेवानिवृत्त सैनिकांनी चालवलेली एकमेव सहकारी बँक महाराष्ट्र राज्यात खालीलपैकी कुठे आहे? लक्षात ठेवा, सेवानिवृत्त सैनिकांनी चालवलेली एकमेव सहकारी बँक राज्यात कुठे आहे? राज्यात कुठे आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2, सातारा जिल्ह्यात आहे. बघा, सातारा या ठिकाणी आहे. प्रश्न 23वा आहे, खालीलपैकी देशी शब्द खालीलपैकी कोणता आहे? देशी शब्द कोणता आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1, लुगडे हा शब्द जो आहे ना हा देशी शब्द आहे. प्रश्न 24वा आहे, नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3, गोंदिया जिल्ह्यामध्ये नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान आहे. प्रश्न 25वा आहे, रात आंधळेपणा हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होत असतो? रात आंधळेपणा हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4, अजीवनसत्वाच्या अभावामुळे रातांधळेपणा होतो. ड जीवनसत्वामुळे मुडदूस होतो, लक्षात ठेवा मुडदूस. त्यानंतर ब जीवनसत्वामध्ये बेरीबेरी, लक्षात ठेवा. आणि क जीवनसत्वामुळे काय होतं? स्कर्वी होत असतं, लक्षात ठेवा स्कर्वी. हे संपूर्ण विचारलेले प्रश्न आहेत. मित्रांनो, प्रश्न कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, टेलिग्राम जॉईन करा, इंस्टाग्रामला फॉलो करा, फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करा. तर भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह. तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.